Shree Swami Samarth. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय तेरावा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री स्वामी समर्थ. प्रयाग येथे माधवाला दीक्षा देऊन नंतर तीर्थयात्रा करीत श्री गुरु कारंजा गावाला परत आले. त्यावेळी त्यांचे आईवडील, चारही भाऊ व बहीण त्यांना भेटायला आली. गावातील सर्व नागरिक त्यांच्या दर्शनासाठी जमले. सर्वांना खूप आनंद झाला. श्री गुरूंना त्यांचे आईवडील आमचा उद्धार करा असे म्हणू लागले. तेव्हा पुत्राने संन्यास घेतल्यास बेचाळीस पिढ्यांचा उद्धार होतो. पूर्वजांना व वंशातील नंतरच्या लोकांनाही यमाचे भय राहत नाही असे श्री गुरूंनी सांगितले. पुढे श्री गुरु गौतमी गोदावरी नदीच्या तीरावरील तीर्थस्थाने पाहत चालले. मंजरिकास्थानी गुरूंनी माधवारण्य नावाच्या यतीवर कृपा केली. स्वामींनी त्याला निजरूप दर्शन दिले व नरसिंहाचे प्रत्यक्ष दर्शन होईल असा सुद्धा आशीर्वाद दिला. त्याला योगाचे ज्ञान दिले व ब्रह्मलोक प्राप्त होईल असे सांगितले. वासर ब्रह्मा ब्रह्मेश्वर या गोदावरीच्या एका तीर्थक्षेत्रात स्वामी शिष्यासह स्नान करीत होते. त्यावेळी तिथे एक ब्राह्मण आला. त्याला पोटशूल होता. तो वेदनेने विव्हळत होता. नदीच्या तीरावर गडबडा लोळत होता. त्याची पोटदुखी फार तीव्र होती. तो जेवला की त्याचे पोट दुखायचे. अन्न माझे शत्रू झाले आहेत, तेव्हा आता मला मेलो तर बरे होईल असा तो मनाशी निश्चय करून पोटावर दगड बांधून पूर्वायुष्यात केलेली कर्म आठवीत नदीत जीव देण्यासाठी जात होता. तोच गुरूंनी त्याला पाहिले व त्यांनी शिष्यांना सांगितले, त्या ब्राह्मणाला इकडे घेऊन या. गुरु आज्ञेप्रमाणे शिष्यांनी त्या ब्राह्मणाला नदीतून बाहेर काढले. श्री गुरूकडे घेऊन आले. श्री गुरूंनी त्याची विचारपूस करून आत्महत्येचे पातक करण्यापासून त्याला परावृत्त केले व त्याला सांगितले, तुझ्या व्याधीवर माझ्याजवळ औषध आहे. तू जीव देऊन महापाप करू नकोस. मी तुला औषध देऊन या व्याधीतून मुक्त करतो. तेवढ्यात सायंदेव नावाचा एक ग्रामाधिकारी ब्राह्मण तेथे आला. तेव्हा श्री गुरु सायदेवाला म्हणाले, मी याला औषध देतो. याला अनारसे व उडदाचे अन्न, दुधाची खीर खायला घाला. त्यामुळे त्याचे दुखणे समूळ नष्ट होईल. याला लवकर घरी घेऊन जा. तेव्हा गुरुवचनाचा स्वीकार करून त्याच्या पाया पडून सायंदेव त्यांना म्हणाला, आपणही भिक्षेसाठी माझ्याकडे यावे. गुरूंनी त्याच्या आमंत्रणाचा स्वी आमंत्रणाचा स्वीकार केला. जाखाई नावाची त्या सायंदेवाची पतिव्रता पत्नी होती. त्या दोघांनी गुरुची षोडशोपचारे पूजा केली.
त्याने मनपूर्वक भोजनपात्रे वाढली. अनेक प्रकारची प्र पक्वाने, अनारसे, उडदाचे पदार्थ, अष्टविध पक्वाने साखरेसह वाढली. श्री गुरु आनंदाने भोजन करू लागले. त्या पोटशूळ असलेल्या ब्राह्मणाने मनापासून भोजन केले. श्री गुरुच्या कृपादृष्टीने त्याची व्याधी गेली. त्या ब्राह्मणाचे अन्नाशी शत्रुत्व होते, तेच अन्न गुरुकृपेमुळे त्याला औषध ठरले व त्याचे दुखणेसुद्धा पळून गेले. ज्याच्यावर गुरुकृपा होते त्याचे जन्मांतरीचेही दोष जातात, तिथे शारीरिक व्याधी कुठून राहणार. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय तेरावा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.